Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Sapna special YouTube Marathi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती आज आपण पाहणार आहोत. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन सुखमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा, बुद्धिमान नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचे आळ दूर होतो. अध्याय 11वा, वांशदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा, आदरणीय निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो आणि त्रिस्थळी यात पुण्य लाभते. अध्याय 20वा, गुरु स्मरण करुणी मणी पूजा करी वा गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध पाहिरील. अध्याय 21वा, मृत्यू भयापासून मुक्तता. अध्याय 22वा, वांझपणा दूर होते, बाळतीला चांगले दूध येते. अध्याय 23वा, पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा, अपात्र लोकांचा संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात.
अध्याय 26वा. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा. गर्व नष्ट होऊन चिंता शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषाचा निवृत्ती. अध्याय 28वा. वाईट कर्मांचे दोष दूर होतात, सप्त सापडतो. अध्याय 29वा. स्त्री छल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांना इच्छित पतीच प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारे विघ्ने टळतात, सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान ब्रह्म प्राप्ती होते. अध्याय 38वा. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग. अध्याय 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा. चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते व विघ्न टळते. अध्याय 49वा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुख समृद्धी व अंत मोक्ष प्राप्त होते. अध्याय 52वा. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भक्ती मुक्ती परमात्म जे जे वांची मनी अर्थ त्वरित हो साध्यंत गुरुचरित्र ऐकता. shree swami Samarth. जय जय.